आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आझाद नगर वडजाईरोड परिसरात शनिवारी 23 डिसेंबर रोजी सर्व रोग निदान मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन. आरोग्य संपदा हीच खरी संपदा असल्याचे जाणून जनतेच्या निरोगी व सुदृढ आरोग्यासाठी आरोग्य शिबिर महत्त्वाची भूमिका बजावतात. धुळे शहरातील आझाद नगर वडजाईरोड परिसरात शमाए अदब ग्रुप आणि अजित पवार गट राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांच्या संयुक्त विद्यमाने धुळे शहरातील गोरगरीब नागरिकांसाठी सर्व रोग निदान मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, जनरल सर्जन, कान नाक व घसा तज्ज्ञ, नेत्ररोग चिकित्सक, हाड रोग चिकित्सा, हृदयरोग चिकित्सा, त्वचा रोग तज्ज्ञांनी नागरिकांची आरोग्य तपासणी केली. या शिबिराचे उद्घाटन अजित पवार गट राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांच्या हस्ते करण्यात आले होते. धुळे शहरासह परिसरातील नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. शमाये अदब ग्रुपचे अध्यक्ष रियाज गांधी आणि त्यांच्या संपूर्ण टीमकडून या आरोग्य शिबिराचे यशस्वी नियोजन करण्यात आले होते. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष कैलासभाऊ चौधरी, नगरसेवक मुख्तार मंसुरी, पीर मोहम्मद शाह, संजय तात्या जगताप यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. साऊथ इंडियन, जैन, महाराष्ट्रीयन, पंजाबी डिशेससह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, Indian oil petrol पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.